नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर चला एक मोठी न्यूज समोर आलेली आहे की बघा, शेतकऱ्यांना विहीर खोदण्यासाठी शासनाकडून मिळणार आहे चार लाख रुपये अनुदान. तर हे अनुदान आपल्याला कसे मिळायचे आहे, कसे प्राप्त करायचे आहे, कसं आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर हे जाणण्यासाठी या व्हिडिओमध्ये एंडपर्यंत बनवून राहा. आवश्यक कागदपत्र काय काय लागणार आहे आपल्याला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओसमध्ये मिळणार आहे. शेतकऱ्यांना विहीर खोदण्यासाठी मिळणार चार लाख रुपये, आवश्यक कागदपत्रे दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने सिंचन विहिरी योजनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले असून यामुळे आता अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. विशेष म्हणजे भोगवटदार वर्ग दोनच्या जमीनधारक शेतकऱ्यांनाही या योजनेचा फायदा मिळणार आहे. या नवीन निर्णयामुळे राज्यातील शेती क्षेत्राला मोठी चालना मिळालेली आहे. तर बघा तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडं पाण्याची सुविधा नाही, पाण्याचे स्रोत उपलब्ध नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी शासनाने एक योजना आणलेली आहे, ज्या योजनामध्ये की शेतकऱ्याला चार लाख रुपये अनुदान हे मिळणार आहे आणि हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर मिळणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर कोरडवाहू शेती केली जाते. पावसाच्या अनियमिततेमुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणी समोर जावे लागते. अशा परिस्थितीत सिंचन विहीर योजना ही शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरली आहे. बघा तर मग मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचे स्रोत उपलब्ध नाही तर ही एक मोठी संधी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर कमी नाही तर चार लाख रुपये अनुदान हे मिळणार आहे शासनाकडून. या योजनेमध्ये कोरडवाहू जमिनीचे बागायती जमिनीमध्ये रूपांतर करणे शक्य होणार आहे. म्हणजे की तुमची जी कोरडवाहू जमीन आहे मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, ही जमीन तुमची आता बागायतीदार बनण्यास मदत होणार आहे शासनाच्या या योजनेमुळे. शेतकऱ्यांना उत्पन्न वाढ होऊन त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होणार आहे. सिंचन विहीर योजनेची काही महत्त्वाचे उद्दिष्टे आहेत. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे या योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. म्हणजे बघा की शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना आवश्यक पायाभूत सुविधा म्हणजे पाण्याची उपलब्धता करून देणे हे या योजनेचे उद्दिष्टे आहे. शेतीसाठी विकासाच्या सिंचनाची सुविधा अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विहिरीच्या बांधकामासाठी आर्थिक मदत देण्यात येते.
यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढून त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे शक्य होणार आहे. म्हणजे बघा, शेतकऱ्यांनी जर या योजनेचा लाभ घेतला तर त्यांच्याकडे एकतर पाण्याचे स्रोत म्हणजे की विहीर उपलब्ध होईल आणि त्यांचे उत्पन्न हे देखील वाढणार आहे काही पटीने. योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान. तर बघा, ही योजना कोणती आहे? महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. तर बघा, या योजनेअंतर्गत विहीर बांधकामासाठी चार ते पाच लाख रुपयापर्यंत अनुदान दिले जाते. या अनुदानामध्ये विहिरीच्या खोदकामाचा खर्च, रिंग ओतणे आणि विहिरीचे मजबूतीकरण यांचा समावेश आहे. हे अनुदान थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा होते. तर बघा तर मित्रांनो की या योजनेमध्ये सरकारने काही बदल केले आहे. तर बघा, या योजनेचे पैसे जे आहे तर हे योजनेचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नीट जमा होणार आहेत. लाभार्थी वर्ग आणि पात्रता. तर बघा, लाभार्थी या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याची पात्रता काय पाहिजे हे आपण बघणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असलेले वर्ग. तर बघा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. त्याचबरोबर सामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांना या योजनेचा पात्र आहेत. तर बघा, मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती आणि इतर सामान्य शेतकरी या योजनेचा, म्हणजे ही योजना सर्वांसाठी आहे मित्रांनो. सामान्य जे प्रवर्गामध्ये मोडते शेतकरी त्यांच्यासाठी सुद्धा या योजनेसाठी ते पात्र आहेत. आता नव्याने भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनीधारक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर बघा, ही योजनासाठी शेतकऱ्याला चार लाख अनुदान हे मिळत आहे सरकारकडून, शासनाकडून. अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे. तर अर्ज करण्याची पद्धत कशी आहे, ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे, या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र हे आवश्यक आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या योजनेसाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. तर बघा, शेतकऱ्यांकडं ऑप्शन आहे, एक तर शेतकरी ऑफलाईन बी अर्ज करू शकतो आणि दुसरं तर ऑनलाईन. तर मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, आपलं असं मत आहे की हे अर्ज तुम्ही ऑनलाईनच करावे, कारण ऑनलाईन प्रक्रिया ही जलद गतीने होत असते, त्यामुळे लवकर तुमचा फॉर्म हे सबमिट होईल. तर बघा, ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. आता इकडे पहा, ऑफलाईन अर्ज प्रक्रिया ही कशी करायची आहे तर ते समजून घेऊया. तालुका कृषी कार्यालयात जाऊन अर्ज सादर करता येतो. तर आपल्या तालुक्यामधील कृषी कार्यालय, आता आपल्या तालुक्यामधील जे काय कृषी कार्यालय आहे येथे जाऊन हा आपल्याला अर्ज द्यायचा आहे. यासाठी आवश्यक कागदपत्र, तर बघा, यासाठी आवश्यक कागदपत्र सातबारा उतारा. तर बघा काय सातबारा उतारा, जमीनधारकाचा दाखला, आधार कार्ड, पाणी स्रोताचा दाखला आणि भोगट वर्गाचा दोनचा पुरावा यांचा याच्यामध्ये समावेश आहे. ही तर झाली ऑफलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. आता आपण पाहणार आहोत ऑनलाईन हे अर्ज कसा करायचा आहे. बघा तर मित्रांनो, तुम्ही हे ऑनलाईनच अर्ज करून घ्यावे, कारण ऑनलाईन अर्जाने हे चांगले काम होईल. सरकारच्या अधिकृत पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्जही सादर करता येतो. तर बघा ऑफलाईन बी करू शकतात, पण ऑनलाईनपेक्षा इकडे बघा ऑफलाईनपेक्षा हे ऑनलाईन नेहमी चांगले असते. अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावीत. अर्जाची पडताळणी झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मंजुरी दिली जाते. योजनेचे अपेक्षित फायदे. तर बघा शेतकरी बंधूंनो, या योजनेचे काय काय फायदे आहेत. या योजनेमुळे अनेक महत्त्वपूर्ण फायदे होण्याची अपेक्षा आहे. तर बघा कोरडवाहू जमिनीचे बागायती जमिनीमध्ये रूपांतर होते, की जी शेतकऱ्याची कोरडवाहू जमीन आहे ही जमीन बागायती होते. शेतकऱ्यांना बारमाही सिंचनाची सुविधा उपलब्ध होते. शेतकरी बारा महिने देखील शेती करू शकतं पाण्याच्या जीवावर. पिकांचे उत्पादन वाढून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढेल. तर बघा पिकांचे उत्पन्न वाढतं, तर उत्पन्न वाढल्यामुळे शेतकऱ्याचे देखील उत्पन्न हे वाढते. ग्रामीण भागातील रोजगाराच्या संधी. तर बघा याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये महिलांना कामेही लागतात, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये रोजगाराच्या संधीसुद्धा वाढतात. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणा, शेतकऱ्याची स्थिती आहे ही सुधारायला मदत मिळते. सिंचन विहीर योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरू शकते. तर बघा राज्य सरकारने या योजनेत केलेले नवीन बदल शेतकऱ्यांच्या हितासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या योजनेमुळे राज्यातील शेतकरी क्षेत्राला नवीन दिशा मिळेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडून येतील. विशेषतः भोगटदार वर्ग दोनच्या शेतकऱ्यांना मिळालेली संधी ही ही स्वागतार्ह आहे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी शासन आणि शेतकरी यांच्यातील समन्वय महत्त्वाचा ठरेल.
शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपल्या शेतीचा विकास साधावा. तर बघा, शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलाच पाहिजे आणि आपली हे लाभ साधावा शेतकऱ्यांनी. त्यासाठी त्यांनी आपल्या तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा सरकारच्या अधिकृत पोर्टलवर भेट द्यावी. योग्य कागदपत्रांसह अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घ्यावा. तर बघा, तर हे जे आहे ही ऑनलाईन प्रक्रिया करायची आहे आणि यामुळे शेतकऱ्याला हे चार लाख रुपये अनुदान हे शेतकरी बंधूंनो तुम्हाला मिळणार आहे. तर आपण पुन्हा एकदा पाहूया की कोणकोणते कागदपत्र हे लागणार आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, तालुका कृषी कार्यालयात जाऊन अर्ज सादर करता येतो. इकडे बघा, आवश्यक कागदपत्रांमध्ये तुमच्याकडे सातबारा तर असतोच, उतारा तर असतोच, जमीन धारकाचा दाखला देखील असतो, आधार कार्ड, पाणी स्रोताचा दाखला आणि भोगट वर्गाचा दोनचा पुरावा यांचा समावेश आहे. जर तुमच्याकडं असंही असू शकतं की एखादा जो काही कागद नाही म्हणजे पुरावा नाही, तर यासाठी ऑप्शनलमध्ये सुद्धा कागदपत्राची सुविधा असते. म्हणजे तुम्ही जर कृषी कार्यालयामध्ये जर तुम्ही जर गेला तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि तुमचा फॉर्म हे सबमिट होऊ शकतो आणि तुम्हाला चार लाख रुपये अनुदान हे शेतकरी बंधूंनो मिळू शकतं. तर मित्रांनो, एवढीच होती माहिती.